सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला अगदी झटकीपट बनणारा झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा कशा पद्धतीने केला जातो आमच्याकडे, तर अगदी सोपी पद्धत आहे आणि झटकीपट बनतो. आणि ठेचा आणि भा भाकरी कशी बनवायची तर मी अगदी झटपट बनवून दाखवणार आहे. तर बऱ्याच जणींना कसं ठेचा करताना असा म्हणजे सुटसुटीत होत नाही, असा म्हणजे चिकट होतो. तर काही टिप्स आहेत, तर नक्की फॉलो करा, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. आता इथं बघा सुरुवातीला काय केलेलं आहे, हिरव्या मिरच्या मी ह्या त्याचे देठ काढून काय केल्या, मिरच्या धुवून घेतल्या आणि नंतर देठ वगैरे काढले. आणि आता आपल्याला लगेच ही मिरची काय करायची आहे, भाजून घ्यायची आहे. आता गॅस चालू केला, गॅस चालू करून बघा आणि लोखंडी तव्यामध्ये हा आपल्याला ठेचा बनवायचा आहे. तर मिरची अगोदर भाजून घ्यायची आहे. तर तव्यावर मिरची टाकली आणि त्याच्यामध्ये अगदी अर्धी पळी तेल घातलं आणि लगेच त्याच्यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे. आता मीठ कशामुळे घालायचं आहे तर ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. तर काय करायचं, मिरचीमध्ये मीठ टाकल्याने काय होतं, मिरची भाजताना अजिबात उडत नाही. म्हणजे कसं, मिरचीत थोडंसं तेल टाकलं आणि मिरची भाजायला घेतली की मग मिरची उडते आणि पोळण्याची शक्यता असते. आणि लगेच त्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं मीठ घालून नंतर आपल्याला लसणाच्या जवळपास दहा पंधरा लसणाच्या मोठ्या पाकळ्या घालायच्या आहेत. म्हणजे कसं, हा लसूण खूप टेस्टी लागतो. या पद्धतीने तुम्ही नक्कीच हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून बघा, खूप टेस्टी आणि चवदार लागतो. आणि त्याच्यामध्ये घालायची आहेत आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आणि नंतर काय करायचं, आता मी याच्यामध्ये या मिरच्यामध्ये दोन वेळेस तेल घातलेलं आहे. सुरुवातीला अर्धी पळी घातलं आणि नंतर एक पळी तेल घातलेलं आहे. आणि अगदी आपल्याला मंद गॅसवर ही मिरची छान अशी भाजून घ्यायची आहे, अगदी मिरचीला असे डाग पडेपर्यंत. आणि लगेच काय करायचं, तर सुरुवातीला जिरे तळून घ्यायचे नाही. आता परत काय करायचं, मिरची शेंगदाणे लसण हा छान असा भाजलेला आहे. अगदी मिरची हे आणि लसण शेंगदाणे साईडला घ्यायचे, अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. आणि नंतर आपल्याला परत या मिरचीमध्ये शेंगदाण्यामध्ये जिरे असे छान मिक्स करून घ्यायचे. आणि मिरची छान अशी भाजलेली आहे, तर पाहू शकतात मिरचीला असे डाग छान म्हणजे पडलेले आहेत. तर मिरची मस्त भाजली आहे, तर एका डिशमध्ये काढून घ्यायची. आणि मिरची भाजलेल्याच तेलामध्ये काय करायचं, गॅस बंद केल्यानंतर लगेच त्याच तव्यावर थोडीशी कोथिंबीर अशी परतून घ्यायची, कारण कसं तव्याला खूप मोठं तेल लागलेलं असतं. आता हे सर्व जिन्नस असे मिरची शेंगदाणे हे सर्व जिन्नस थंड झाले की आपल्याला ते काय करायचे आहेत, खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. तर आजचा मी ठेचा हा लाकडी खलबत्त्यामध्ये कुटून मी बनवणार आहे. आता इथं खलबत्त्या घेतला आणि त्याच्यामध्ये आपण सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत, हिरवी मिरची शेंगदाणे ही तर खलबत्त्यामध्ये घातले आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आणि अगदी आपल्याला हा ठेचा एकदम असा बारीक कुटून घ्यायचा नाही, म्हणजे बारीक करायचा नाही, अगदी आबडधोबडच हा ठेचा आपल्याला बारीक करायचा आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला हा ठेचा असा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे ठेच्याला. अगदी असा म्हणजे थोडासा असा आबडधोबडच कुटून घ्यायचा आहे, म्हणजे खायला खूप टेस्टी चवदार लागतो. आणि या ठेच्यासोबत ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी तुम्ही कशासोबत सुद्धा हा ठेचा खाऊ शकतात. अगदी तुम्हाला जर तोंडाला तुमच्या चव नसेल तर या पद्धतीने तुम्ही हा ठेचा बनवून हे करा, म्हणजे भाकरीसोबत खाऊ शकतात. तर जर तुमच्या तोंडाला चव नसेल आणि तेव्हा तुम्ही या पद्धतीने जर हा ठेचा बनवला तर नक्कीच तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी नक्कीच दोन भाकरी खाल. इथं आपला ठेचा तयार झालेला आहे.